अर्जुन आणि सायलीचा होणार प्रियाशी सामना. नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की महिपतच्या घरातून प्रिया सायलीचे गाठोडे घेऊन बाहेर आलेली असते. तिला माहीतच नसतंय की अर्जुन आणि सायली गाडीमध्ये बसून तिच्यावरती पाळत ठेवून आहे. तेव्हा सायली प्रिया सायलीला प्रिया दिसते. तेवढ्यात ती अर्जुनला म्हणते की ही बघा प्रिया आणि तिच्याकडे माझं गाठोडं सुद्धा आहे. तेवढ्या तिकडे प्रिया पटकन तिच्या गाडीकडे धावत जाते आणि गाडीमध्ये बसून फास्ट मध्ये निघून जाते. तेवढ्या तिकडे अर्जुन म्हणतो की चल पटकन आपण तिचा पाठलाग करूया. त्यानंतर ना इकडे प्रिया खूप फास्ट मध्ये गाडी चालवत आहे आणि सायली आणि अर्जुनची गाडी तिचा पाठलाग करत आहे. तेवढ्यात तिला गाडीच्या आरशात असं दिसतं की अर्जुन आणि ही तर अर्जुनची गाडी आहे, अर्जुन माझ्या मागे का आलाय, अर्जुन माझ्या मागे काय करतोय, त्याला खरंच कळलं असेल का माझ्या मी गाठोडं कुठं ठेवलंय ते. त्यानंतर ना प्रिया खूप फास्ट मध्ये दुसरा घेर टाकून गाडी खूप पळवत असते, पण तिला माहितच नसतंय की अर्जुन आणि सायली दुसऱ्या रोड दुसऱ्या रोडवरून तिचा पाठलाग करतायत. प्रियाला खूपच टेन्शन आलेलं असते, पण तेवढ्यात आपल्याला पाहायला मिळतंय की अर्जुनची गाडी आणि प्रियाची गाडी एकमेकांसमोर उभी आहे. प्रिया पुढे बघतीये तर अर्जुन आणि सायली त्यांच्या गाडीतून उतरतायत. तिला खूपच टेन्शन आलेलं असतंय. प्रिया तिच्या गाठोड्याकडे बघते. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.